नमस्कार, आपलं सकाळचं रुटीन चाललंय. लय दिवसात आपलं वेळ होते. घेतली पेंड, पेंड घेतले, चाललोय आता बघा गुरासने ठेवायला. हम्म. थंडी बरीच वाजते. खुरं कशी करते ते. सकाळ सकाळी दररोजचं रुटीन असं आहे. कापून आणलोय, यांना चाललंय खायला घालायचं. सर सर चल. गाईची पेंड आहे. ठकी बघा आता कशी करते. ठके ठको पेंड काय यार. चालले ते दारा काढाय. बघते पेंड काय. फोर बाळा सोन्या दरे टक्के चल. मस्त मजा बघा आता ह्याची ठक्कीची कशी करते ठक्के. <laughs> हो रे ओ ओ ओ ठक्के ओ. धर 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 माग सर सुंदर. गायची झाली पेंड खाऊन. आमच्या मोठ्याला पेंड नसते बा, ते खाते ते बघा माग. आता रेडा घेऊ सोडून परत एकत बसू. सोन्या चल.
पळ की. असं पळतोय. गाईला दूध प्यायला. हा कसा रेडा आमचा शिकतोय. लाला बाई चालली दूध काढायची. दूध काढाच तर जाणार नाहीत ना. बस आपल्या इथं बस. ये शक. आमची दोन्ही नकटी तिकडं आहेत. आमच्या लाल्याची मम्मी बघते इकडं. लाल्या शिकतोय. चल.